काही महिन्यापूर्वी लातूरमधला एक तरुण जो आहे तो पाकिस्तानला निघालेला होता आणि आता धाराशिवमधून एक विचित्र बातमी समोर येते. म्हणजे धाला धाराशिव जिल्हा आहे त्या ठिकाणच्या तीन अल्पवयीन मुली ज्या आहेत त्या BTS या कोरियन ब्रँड ज्या आहेत त्या सदस्यांना भेटण्यासाठी कोरियाला जायला निघालेल्या होत्या आणि त्यांनी घरी चोरी वगैरे केली, घरातनं पैसे घेतले आणि स्वतःच्याच अपहरणाचा बनाव वगैरे केलेला होता. पण पुढच्या काही तासातच किंवा अर्ध्या एक तासातच पोलिसांनी या सगळ्याचा भांडाफोड केलेला होता. तर तीच घटना आज आपल्याला बघायची आहे. तारीख आहे सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, संध्याकाळची साधारण सहा वाजायची वेळ झालेली आहे आणि उमरगा पोलिसांना अशी माहिती मिळाली की उमरगा तालुक्यातील तुतोरी हे जे गाव आहे तर त्या गावामध्ये श्री ज्ञानेश्वर विद्यालय आहे. त्या विद्यालयात शिकणाऱ्या तीन मुली त्यांचं अपहरण झालेलं आहे आणि त्यांच्या मानेवरती चाकू ठेवून त्यांना एका पिवळ्या रंगाच्या गाडीतनं नेण्यात आलेलं आहे. आता त्यांनी वाचवा वाचवा अशी ओरड वगैरे केलेली होती, अशी पण माहिती पोलिसांना देण्यात आली. आता तीन अल्पवयीन मुली, शाळकरी मुली, एकीचं वय साधारण तेरा वर्षाचं आहे आणि बाकीच्या दोघी अकरा अकरा वर्षाच्या आहेत. अत्यंत लहान, अबोध आणि निरागस अशा पद्धतीच्या या मुली होत्या आणि त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांचं किडनॅपिंग केलं गेलं. आता हे अत्यंत धक्कादायक आणि भयंकर असं प्रकरण होतं. पण हे अपहरण झाल्याचं कॉल मुलींनीच स्वतः घरच्यांना सांगितलेलं होतं किंवा घरच्यांना फोन केलेला होता. आता घरातली मंडळी जी आहेत ती पालक मंडळी घाबरलेली होती आणि आपल्या मुलींना अशा पद्धतीनं कोण किडनॅप करेल किंवा आपल्या म्हणजे असं काय झालं की जेणेकरून त्या मुलींना किडनॅप वगैरे केलेलं होतं. आता घरच्यांनी घाबरून मग उमरगा पोलिसांशी संपर्क साधला आहे आणि त्यांना ही सगळी माहिती दिलेली आहे. पोलिसही तात्काळ कामाला लागले आणि तत्परतेने ॲक्शन घ्यायला सुरुवात केली आणि ज्या नंबरवरून त्यांना कॉल आला होता त्या मोबाईलचं लोकेशन त्यांनी काढलं होतं आणि हा नंबर सोलापूर जिल्ह्यातील मोहोळजवळचा असल्याचं दिसून आलेलं होतं. त्यानंतर मग पोलीस त्या मागावरती निघालेले होते. त्याचवेळी त्या नंबरवरती कॉल केला. आता अनेक वेळा असं होतं की जो किडनॅपर असतो तो अशा पद्धतीचा नंबर जो आहे तो बंद करून ठेवतो, म्हणजे कामापुरता फोन करतो आणि नंतर बंद करतो किंवा दुसऱ्या कोणाचा तरी तो नंबर वापरतो. पण तपासकर्त्यांनी त्या नंबरवरून कॉल केला आणि आश्चर्य म्हणजे समोरून तो फोन एका महिलेनं अत्यंत सहज उचलला. आता जसं अनोळखी व्यक्तीशी आपण बोलतो त्या पद्धतीनं ती महिला बोलायला लागली. आता यावेळेस त्या महिलेनं सांगितलं की त्या ज्या आहेत त्या पुण्या पुण्याला जाणाऱ्या एस टीमध्ये बसलेल्या आहेत आणि प्रवास करतायत आणि त्यांच्या शेजारी बसलेल्या एका लहान मुलीनं मला घरी फोन करायचा आहे म्हणून त्यांच्याकडचा मोबाईल घेतलेला होता. आणि त्याच्यानंतर ती जी मुलगी आहे ती मुलगी आपल्या घरच्यांशी काहीतरी बोलली आणि नंतर त्यांचा फोन त्यांना माघारी दिला होता. अशा पद्धतीची माहिती त्या महिलेनं पोलिसांना दिलेली होती.
आता याच काळामध्ये मग पोलिसांनी उमरगा बस स्थानक जे आहे त्या ठिकाणावरून पुण्याला जाणाऱ्या गाड्या कोणत्या आहेत त्यांची माहिती घेतली होती आणि त्या परिसरातील C C T V footage जे आहेत ते तपासायला सुरुवात केली. आता या फुटेजमध्ये तीन मुली दुपारी साधारण दोन वाजण्याच्या सुमारास बस सुट जी सुटत होती त्या बसमध्ये चढताना दिसत होत्या. याचा अर्थ अपहरण झालेलं नव्हतं, मुली स्वतःच्याच मनानं त्या गाडीमध्ये बसलेल्या होत्या. म्हणजे आता हे ऐकल्यानंतर थोडाफार सुटकेचा निश्वास सोडण्यात आला, पण अजूनही मुली हातात आलेल्या नव्हत्या आणि यामुळे मग पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी तात्काळ त्यांची सगळी सूत्र फिरवली आणि त्यांच्या परिचयाच्या एका महिलेला मोहोळ स्थानकावर काम करणाऱ्या आदमभाभी नावाच्या व्यक्तींबरोबर ती त्यांनी संपर्क केला आणि यावेळेस अशी माहिती मिळाली की तीन मुली एका बसमधून खाली उतरल्या आहेत, त्या पंढरपूरला जाणाऱ्या रस्त्याची म्हणजे रस्त्याबाबत चौकशी करतायत. त्यानंतर मग त्यांनी पोलिसांनी त्या व्यक्तींना सांगितलं की तुम्ही त्यांना तिथंच थांबवून ठेवा आणि यावेळेस आदमभाभी आणि एक व्यक्ती यांच्या मदतीनं त्यांनी त्या मुलींना थांबवून ठेवलं आणि याच सुमारास मोहोळ पोलिसांना उमरगा पोलिसांनी संपर्क साधला, त्यांनाही सगळी माहिती दिली आणि लगेचच त्या ठिकाणचे दोन पोलीस जे आहेत ते पोलीस कर्मचारी बसस्टॉपवरती आले आणि त्या तीन मुलींना ताब्यात घेतलं आणि मुलींना सुखरूप त्यांच्या आईवडिलांकडे पाठवलं. त्यांचं समुपदेशन वगैरे करण्यात आलं होतं. पण सगळ्यात मोठा प्रश्न आहे की या मुलींनी हा बनाव का केलेला होता? त्याचंही धक्कादायक कारण समोर आलेलं होतं. त्या मुली BTS ही जे कोरियन म्युझिक बँड आहे त्या बँडच्या फॅन आहेत आणि त्यासाठी त्या अक्षरशः वेड्या आहेत आणि त्या म मुलांना ते बँडची जी मुलं आहेत बी टी एसवाले त्या मुलांना भेटायचं आहे असं यांना वाटत होतं आणि म्हणून त्या कोरियाला जायला निघालेल्या होत्या. पण आता कोरियाला जायचं कसं? आता या मुली तांड्यावर राहणाऱ्या होत्या, त्यांच्यासमोर प्रश्न पडला. एक तर छोट्या छोट्या मुली बा एक अकरा बा अकरा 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 वर्षाच्या दोन आणि तेरा वर्षाची एक, अशा पद्धत. आता या छोट्या मुलींचा प्रश्न की आता तिकडं कोरियाला जायचं कसं, यांना कसं भेटायचं? मग काही काळापासून यांचा प्लॅन चाललेला होता आणि मग यांनी ठरवलं की घरातनं पळून पुण्याला जायचं आणि तिथं जाऊन पैसे कमवायचे आणि त्यानंतर दक्षिण कोरियाला जायचं आणि बी टी एसवाल्यांना भेटायचं. अशा पद्धतीनं या बाळांनी बाळबोध असा प्लॅन केलेला होता आणि त्याप्रमाणे त्या एका गाडीमध्ये बसल्या आणि आपल्या स्वतःचंच अपहरण झाले अशा पद्धतीनं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी मग शेजाऱ्यांच्या शेजारी जाणाऱ्या बाई आहेत तर त्यांच्याबरोबर त्यांच्याकडचा फोन त्यांनी घेतला आणि आपल्या घरच्यांना अशी माहिती दिली आणि नंतर पुढं काय झालं हे आपण पाहिलेलं आहे. पण आता ह्या सगळ्या घटनेमध्ये त्या छोट्याशा मुली सुखरूप आहेत, घरी आलेल्या आहेत अशी माहिती समोर येते आणि निघताना त्यांनी घरातनं काही पैसे घेतले होते अशी माहिती समोर येते. पण अनेक मोठमोठे प्रश्न या ठिकाणी समोर उभे राहतात. एका लहानशा तांड्यावर राहणाऱ्या दहा बारा तेरा वर्षाच्या मुली अशा पद्धतीने वागू शकतात का आणि का वागू शकतात?
यांचं आता ह्या सगळ्यात मोठं कारण काय येतं समोर, ते म्हणजे मोबाईल. म्हणजे त्या मोबाईलमुळे अशा पद्धतीच्या घटना समोर येतात की या आता सर्वसामान्य घरातल्या गरीब घरातल्या मुली आहेत आणि त्यातल्या एका मुलीच्या घरी वायफायचं कनेक्शन आहे, त्यामुळे त्या वायफायच्या कनेक्शनमध्ये या बाकीच्या मुली पण तिच्याबरोबर ती बसायच्या, मोबाईलवरती नेटवरती त्या मग अशा पद्धतीनं ते बघत असायच्या आणि त्यानंतर त्यांनी हे पाऊल उचललेलं होतं. आणि पोलिसांची जी तत्परता आहे त्या तत्परतेमुळे त्या मुली सापडल्या. पण आपण जर थोडा वेगळा वेगळा विचार करा की जर या मुली सापडल्या नसत्या किंवा त्या मुली कोण कुठल्या तरी वाईट वृत्तीच्या व्यक्तीच्या हातात आल्या असत्या तर त्या निष्पाप मुलींची अवस्था काय झाली असती. आणि या सगळ्यांमध्ये लोकांनी शेवटी कसं होतं, आता मुली गेल्या त्यानंतर जर काही चुकीच्या गोष्टी घडल्या असत्या तर त्याचा सगळा दोष हा पोलिसांना दिला असता. म्हणजे सगळ्या मीडियावाल्यांनी हे प्रकरण मोठ्या प्रमाणात उचलून धरलं असतं. त्यानंतर पोलीस काय करतायत, कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे वगैरे अशा पद्धतीचे मथळे तयार केले असते. त्यानंतर पोलिसांवरती आगपा आगपाखड केली असती वगैरे वगैरे. म्हणजे ह्या ठिकाणी प्रत्येक वेळी त्या पोलिसांना नावं ठेवण्याची संधी शोधली असती आणि त्यांच्यावर त्यांच्यावरती सतत टीका झाली असती आणि त्यांच्यावरती प्रचंड मोठा दबाव, मग तो राजकीय असेल, सामाजिक असेल, लोकांचा सगळ्यांचा दबाव त्यावरती आला असता. पण जी लोकं अशा पद्धतीनं नावं ठेवतात त्यांनी स्वतःही आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि जोपर्यंत आत्मपरीक्षण करत नाही तोपर्यंत अशा पद्धतीच्या घटना आपण टाळू शकत नाही. आता एक साधी गोष्ट लक्षात घ्या की आपल्या घरामध्ये मोबाईल मुलांना दिला जातो. कोण देतात? घरचेच आईवडील मुलांना मोबाईल देतात. आता त्यावर इंटरनेट पण दिलं जातं, रिचार्ज पण मारलं जातं. आता त्या मोबाईलवरती मुलं काय पाहतात हे पाहण्याचं काम हे काय पोलिसांचं आहे का? हे काम त्या आईवडिलांचं आहे. त्या आईवडिलांनी त्यांचं कर्तव्य नीट पाडलं तर मला वाटतं की त्या मुलांना मोबाईल हे दुधारी तलवार आहे, तुम्ही कशी वापराल त्याच्यावरती ते अवलंबून आहे. पण बऱ्याच वेळा मग त्या मोबाईलमुळे किती प्रॉब्लेम यायला लागले, मुलं डिप्रेशनमध्ये जायला लागले, मुलांच्या नको नको त्या भावना त्यांच्यामध्ये यायला लागल्या, त्याच्यानंतर नको नको त्या गोष्टी त्याच्यामधून व्हायला लागल्या, नको त्या लोकांशी संपर्क व्हायला लागला आणि नको त्या गोष्टी नको त्या वयामध्ये त्यांच्यासमोर यायला लागल्या. आणि यामुळे पोलिसांना कर्तव्याचं धडे देण्याच्या अगोदर प्रत्येक पालकांनी आपल्या आपल्या स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि आपण आपल्या मुलांवरती कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी त्या पाहतोय, त्यांना कशा पद्धतीने हँडल करतोय याचासुद्धा विचार केला पाहिजे. आता या प्रकरणामध्ये उमरगा पोलिसांनी ऑपरेशन मुस्कान या अंतर्गत ही सगळी कामगिरी केलेली होती. अत्यंत उल्लेखनीय अशी कामगिरी आहे, अभिनंदनीय अशा पद्धतीची ही कामगिरी आहे आणि त्यासाठी पोलिसांना सलाम केला पाहिजे आणि पालकांनी या सगळ्या घटनेमधून धडा घेतला पाहिजे. आता याबाबत तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. आणि आता पुढच्या येणाऱ्या भागामध्ये एखाद्या आपण BTS हे कोरियन पॉप जे आहे म्युझिक, तर त्याबद्दल किंवा त्या त्या दलाबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.